सांगोला तालुक्याच्या संघटनेचे जे जबाबदारी ज्यांच्यावर द्यायची होती, आज संघटनेच्या पदाधिकाऱ्यांच्या ज्या निवडी केल्या आणि निवडी केल्यानंतर त्यांचे जे नियुक्तीपत्र देण्याचं का आज कार्यक्रम आयोजित केला, या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले सोलापूर जिल्ह्याचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नेते रामेश्वरजी मासाळ साहेब, तसेच या सांगोला पंचायत समितीचे माजी सदस्य विश्वासजी गायकवाड साहेब, तसेच आज या आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे ज्या पदाधिकाऱ्यांच्या निवडी झाल्या हे सर्व मान्यवर, व्यासपीठावर असणारे सर्व मान्यवर, तसेच या व्यासपीठासमोरील असलेले सर्व पदाधिकारी आणि या राष्ट्रवादी काँग्रेसवर प्रेम करणारे सगळे आलेले सर्व या सांगोला तालुक्यातील सर्वच आपले माझ्या वैयक्तिक मित्रांसमान असलेले सर्वजण. तर मित्रांनो, राजकारणात काम करत असताना आज गेले आपण 10-9 वर्ष झालं सातत्यानं राजकारण आणि समाजकारण का करत असताना आज आपल्याला आपण सुरुवातीच्या काळामध्ये आपण नौकं होतो, ज्या 16 साली 17 साली ज्या निवडणुकीला सामोरं जात असताना तुमची माझी सगळ्यांची ओळख झाली, त्या ओळखीच्या माध्यमातून आज आपण एकामेकाच्या समोर येतोय. तुम्हाला मी ओळखतोय, तुम्ही मला ओळखताय. तर मित्रांनो, आज आपण नवीन पक्षाच्या नवीन पार्टीच्या कॉन्टॅक्टमध्ये जात असताना किंवा त्यांच्या संपर्कात येत असताना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे तालुकाध्यक्ष म्हणून मला अजितदादासारख्या राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांनी जो माझ्यावर विश्वास ठेवला, हा विश्वास निव्वळ अतुल पवार या नावावर नसून आज या तुमच्यासारख्या सामान्य कार्यकर्त्यांनी दिलेला विश्वास असेल, दिलेली साथ असेल, यामुळं मी महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्र्याच्या विश्वासाला पात्र ठरलो. आणि या सोलापूर जिल्ह्यामध्ये आत्ताच मगाशी सांगितलं ना एक जणांनी की बाबा सोलापूर जिल्ह्यामध्ये 11 तालुक्यामध्ये 10 अध्यक्षाची निवड जिल्हाध्यक्षांनी केली, फक्त सांगोला तालुक्याची तालुकाध्यक्षपदाची निवड फक्त अजितदादांनी केली. हे फक्त आणि फक्त तुमच्या जीवावर झाले. हे अतुल पवार हे नाव फक्त मी अगदी आवर्जून सांगू इच्छितो की बाबांनो, तुम्ही दिलेली ताकद ही वाया गेलेली नाही, कारण ते तुम्ही माझ्यावर सातत्यानं 9 वर्ष झालं प्रेम करताय, हे निश्चित पद्धतीने आज त्याला मला एक चांगला माणूस म्हणून मला आज या तालुक्याचं गणलं जातंय, त्याला कारण आहे तुम्ही. तर मित्रांनो, आज आपण तालुका अध्यक्षपदाची निवड झाल्यानंतर पहिल्यांदाच एक कार्यक्रम घेतोय की बाबांनो, या कार्यकारिणीची निवड करायची होती. या निवडीमध्ये आपण जरी छोट्या संख्येनं असेल तर मी निश्चित पद्धतीनं तुम्हाला आज सांगू इच्छितो, आपण जादा जरी नसलो तर मी एकटा तुमच्या पाठीशी आहे, कायम तुमच्या पाठीशी राहील, एवढं मी तुम्हाला या कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगेन. आणि मी तुम्हाला कुठल्याही दिशाभूल न करता राजकारण कधी करत नाही. मित्रांनो, आपण राजकारण करतोय गोरगरीब, दीनदलित, शेतकरी, ज्या शेतकऱ्यांचं सातत्यानं या आपल्या भागासाठी, आपल्या भागात येणाऱ्या अडचणीला सामोरं जाण्यासाठी आपण नेतृत्व करतोय. या भागात काम करत असताना आज मला कुठलाही राजकीय अध्यक्ष वारसा नाही. राजकीय वारसा नसताना एका सामान्य कुटुंबातून मी पुढे येत असताना या लोकांच्या प्रेमावर, या लोकांच्या साथीमुळं मी आजपर्यंत या ठिकाणी एक सातत्यानं समाजकारण आणि राजकारण चांगल्या पद्धतीनं करतोय. आता भाषणामध्ये बोलत असताना सगळ्यांनी उल्लेख केला की बाबा या 19ला काय झालं, 24ला काय झालं. पण मित्रांनो, मी आवर्जून तुम्हाला सांगू इच्छितो, मी माझा स्वतःचा मोठेपणा कधीच सांगणार नाही. मी सातत्यानं राजकारण करतोय कारण मला त्या क्षेत्राची आवड आहे आणि त्या क्षेत्राची आवड असताना मी का ते क्षेत्र करू नये. तर मी आवर्जून तुम्हाला सांगू इच्छितो की राजकारणात जोपर्यंत माणसाकडे काहीतरी थोडी चलते तो पण माणूस राजकारण करतो आणि ज्या वेळेला त्याची चलती बंद होते किंवा त्याची परिस्थिती नाजूक होते त्यावेळेला तो माणूस राजकारणात मागं पडला जातो. पण अध्यक्ष, मी आवर्जून सांगू इच्छितो, बाबा राजकारणात येतानाच जर काही जेमतेमच परिस्थितीत असताना मी राजकारणात आलो, पण मध्यंतरीच्या काळामध्ये प्रचंड अतोनात माझ्या परिस्थितीची अडचण असताना सुद्धा मी माझ्या आता सांगोला शहरामध्ये एक जिल्हा परिषद सदस्य म्हणून आज मी अगदी आवर्जून सांगू इच्छितो की या सांगोला तालुक्यामध्ये राजकारण करताना 3 पार्ट्या आहेत. 3 पार्ट्या, 3 आजी आमदार, माजी आमदार असे मिळून 3 आहेत. पण या सांगोल्यात आवर्जून मी सांगू इच्छितो की चौथा अतुल पवारच फक्त ऑफिस टाकून सातत्यानं की तुमची 9 वर्ष झालं सेवा करतोय आणि इथून पुढच्या काळात सुद्धा मी अशीच तुमची सेवा सातत्यानं करेन की बाबा राजकारणात लोक येतात, जिल्हा परिषद सदस्य होतात, पंचायत समिती सदस्य होतात, त्यानंतर पुढच्या वेळेला 7 जिल्हा परिषद होत असताना त्या सदस्यातलं किती सदस्य असतात तुम्हाला पण माहीत आहे. नवीनच माणूस काढतात नेते, कारण नेत्यांची ही स्टाईल असते. कारण नेत्यांना मी पहिल्यापासून कोळून पेलो मित्रांनो. माझं जरी माझ्याकडे बघताना तुम्ही एका वेगळ्या नजरेने बघत असला तर राजकीय नेत्यांचा प्रचंड अभ्यास आहे. मी गेले अनेक वर्ष, आता जी महेश म्हटला अगदी बरोबर आहे, महेश दुधाळ हा माझा लहानपणापासूनचा दोस्त आहे. मी ह्या सांगोला तालुक्यापासून एक 50 किलोमीटर किंवा 40 किलोमीटरच्या अंतरावर दुसऱ्या तालुक्यामध्ये 20 वर्ष सातत्यानं तिथं शिक्षणासाठी गेलो, तिथं व्यवसाय केला. व्यवसाय करत असताना सामाजिक राजकीय काम केलं. मित्रांनो, मी त्या तालुक्यात सुद्धा एक चांगली भक्कम पार्टी उभा केली होती, कारण मला हे पहिल्यापासून छंद आहे, हे माझ्या रक्तातच आहे की बाबा राजकारण समाजकारण करणं. त्यामुळं मी तात्पुरता राजकारण करतोय आणि तुम्हाला मला काहीतरी मिळवून घ्यायचं आहे म्हणून राजकारण करतोय असं अजिबात नाही. मला त्यासाठी आवर्जून सांगायचं आहे की तुम्ही जे ठेवलेला विश्वास आज जरी आपण कमी संख्येनं असेल तर भविष्यात संख्या मोजायला सापडणार नाही एवढं सातत्यानं मी काम करेन. आणि इथून पुढच्या काळात तुम्ही जो विश्वास ठेवताय, जे आपल्याला निवडणुकीला सामोरं जायचं आहे, या निवडणुकीला सामोरे जात असताना मी निश्चित पद्धतीनं परवा दिवशी मुलाखतीमध्ये सांगितलं की बाबा या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची जबाबदारी माझ्यावर दिली, या पार्टीची जबाबदारी देत असताना मी सगळ्यांना समोर मुलाखतीसाठी घेऊन गेलो. मुलाखती सर्वसामान्य माणसांच्या, सर्वसामान्य मुलांच्या, जिल्हाध्यक्ष असतील किंवा बळीराम काकासाठी असतील यांच्यासमोर मुलाखती दिल्या. मुलाखती देत असताना मला लास्ट भाषण करण्याची संधी मिळाली. त्यावेळेला मी आवर्जून सांगितलं की सामान्य कुटुंबातली पोरं राजकारणात आली पाहिजे, कारण राजकारण हे अतिशय सोपा आणि सगळ्यात सरळ मार्ग आहे. कारण जो खरं वागतो, जो सरळ वागतो त्याला राजकारण लय अवघड नसतं. आपल्याला वाटतं आयला राजकीय माणूस लय फार परिस्थितीने मोठा असतो आणि तोच करू शकतो, ही आपल्या डोक्यातला भ्रम आहे तेवढा काढला पाहिजे. कारण राजकारण हे सर्वसामान्य माणूससुद्धा करू शकतो. त्याची विचारधारा काय, त्याच्याकडे विचार काय, त्याच्याकडे करण्याची धाडस आहे का, एवढं जर असेल तर राजकारण करणं फार सोपं आहे. आणि मित्रांनो, आपण राजकारणाची सुरुवात करत असताना आज आपण बाबा पाठीमागं आपण भारतीय जनता पार्टीचं काम करत होतो, पण आज काही कारणानं आपण भारतीय जनता पार्टीचं आज केंद्रीय पार्टी असताना, केंद्रात सत्ता, राज्यात सत्ता असताना सुद्धा आपण तालुका अध्यक्ष पदाचा अध्यक्ष आपण राजीनामा दिला का, तर त्याला राजकारणामध्ये काम करत असताना ज्या लोकांना आपण मोठं झालं नाही पाहिजे वाटतं की बाबा राजकारणात ह्याच्याकडे एक वेगळंच स्किल आहे आणि ह्याला आत्ता थांबवलं नाही तर उद्या भविष्यात अडचण येईल, असे लोकांचे विचार होते. ठीक आहे बाबांनो, आम्हाला तुमच्या पार्टीमध्ये मोठं करण्याचं काम होत नसेल तर ठीक आहे, तुमची पार्टी तुम्हाला, या विषयानं आम्ही त्यांचा राजीनामा दिला. आणि आज समोर बसलेले सर्व जे युवक आहेत, तर हे युवक आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा तालुका अध्यक्ष झाल्यानंतर मी त्यांना एकच सांगू इच्छितो की बाबा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी छत्रपती शिवाजी महाराज असतील, फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराची हे विचारधारा आहे हे राष्ट्रवादीमध्ये. त्यामुळं कुठल्याही जाती धर्माचा माणूस या पार्टीमध्ये काम करताना अध्यक्ष लगेच तयार होतो. हे मला जिवंत उदाहरण आज या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं. ज्या वेळेला मी तालुकाध्यक्षपद मला मिळालं आणि त्यानंतर मी कार्यकारिणी तयार करत असताना सहखुशीनं स्वतःच्या इच्छेप्रमाणे सर्व जाती धर्मातले लोक बाबा आम्हाला या पदावर काम करायचं आहे, आम्हाला त्या पदावर काम करायचं आहे, अशी ही एक पार्टी आहे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी. हे सामान्य लोकांना न्याय देण्याचं काम इथून पुढच्या काळात करेल. त्यामुळे मी तुम्हाला इथून पुढच्या काळात राजकारणामध्ये ज्या ज्या वेळेला आपल्याला संधी देण्याचं काम येईल त्यावेळेला मी निश्चित पद्धतीने तुम्हाला संधी देईन. आणि आत्ताच वकील साहेबांनी सांगितलं, राजकारण हे फक्त स्वतःच्या नावापुरतं आणि पदापुरतं करायचं नाही, या तालुक्याचा विकास असेल. आपण सातत्यानं आज अध्यक्ष मी सांगू इच्छितो, की बाबा मी परवा दिवशी तालुक्याच्या अध्यक्षपदाची निवड झाली म्हणून मला शिरबाईसारख्या ठिकाणी गाव भेटीला गावामध्ये सत्काराला बोलवलं. तर आज शेतकऱ्यांची काय समस्या आहे? शेतकरी <clears throat> वरिष्ठ पदाच्या लोकांपर्यंत पोचत नाही, वरिष्ठ लोकांना बोलत नाही, कारण प्रत्येकाचा आवाज हा वरिष्ठापर्यंत जात नाही. तर ह्या सामान्य लोकांच्या आवाजासाठीच आपण राजकारण करतोय, कारण सामान्य लोक माझ्यापर्यंत पोचू शकतात. तर शिरबाईसारख्या ठिकाणी गेले असता काय परवा फार मोठी शेतकऱ्यांची अडचण आहे की बाबा <clears throat> light ही समस्या अशी झाली आहे की लाईट आता गरजेची झाली आहे. लाईट ही आपले रोजच्या दैनंदिन वापरत असणारी गोष्ट झाली. तर 6 वाजता आमच्या तालुक्यामध्ये लाईट जाते. जाते का 6 वाजता लाईट? सकाळी 6ला. तर ते 6 वाजता लाईट जाते म्हणजे लोक उठायची त्या टायमिंगला लाईट जाते. अध्यक्ष, हे विषय का सांगायला लागलोय की बाबा लाईट आता सर्वसाधारण सर्वच जण लोक जर्शीचा किंवा म्हशीचा गोठा आहेत, त्या दूध काढण्यासाठी मशीन आहे. लाईट नसली तर त्या मशीनचा उपयोगच होत नाही. तर ह्या <clears throat> शेतकऱ्यांची प्रचंड मोठी समस्या आहे. परवाच्या दिवशी शिरबाईसारख्या ठिकाणी समस्या सांगितली. आवर्जून तुम्हाला माझा काय मी स्वतः कौतुक करतो असं नाही, तर आज बघितलं तर एखतपूर गटामधले शिरबाईपासून भगीरथ लाईट 24 तास वाड्या वस्त्यावर राहील ह्याचा सर्वे करायला आज मी चालू केलं. तर मला यातनं एकच सांगायचं आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या तालुका अध्यक्षपदाची निवड जर झाली असेल, या पदाचा चांगलाच उपयोग करीन, एवढंच मी तुमच्या पुढं सांगू इच्छितो. मी पदाचा गैरउपयोग आयुष्यभर केलाही नाही आणि करणारही नाही. राजकारणामध्ये काम करत असताना आता मी सांगितलं की बाबा मधल्या परिस्थितीमध्ये माझी परिस्थिती अतिशय अडचणीची होती, पण या सांगोला तालुक्यामध्ये जे काय चालतं काय नाही चालतं सगळ्याला माहीत आहे. पण हे अतुल पवारनं एक रुपयाचं कुणाकडनं घेऊन कधी काम केलेलं नाही किंवा कधी कुणाकडनं रुपयाचं कमिशन घेऊन काम कधी केलेलं नाही. हीच पद्धत माझी <clears throat> इथून पुढच्या काळात आयुष्यभर राहील, एवढंच मी तुम्हाला शब्द देतो आणि ग्वाही देतो. आणि तुमचा असंच प्रेम, असंच तुमची साथ असावी अशी इच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.